आणि आता थांबलोय नर्सरीत, शिरगावची नर्सरी.
लोक आता ही नर्सरी आता हे करणार, आता ही नर्सरी झाडं लावणार.
किती मस्त आहेत झाडं आहेत बघा. हा होय ना, मस्त अशी नर्सरी आहे. फुलं बघा ही.
नर्सरी आपल्याकडे ही होत नाही मुलांचं.
हे हो, इथे बघायलाच बरं वाटतंय.
हम्म.
आणि हे बघा मस्तच ना, गोंडे बिंडे जबरदस्त आहेत अगदी. कुंड्या
काय पाहिजे?
अशा कुंड्या आहेत ना ही अशा फुलंच फुलं आहेत सगळी.
तुला
<laughs> मन अगदी असं प्रसन्न झालेलं आहे फुलाने. घ्या घ्या की त्यांच्या कॅमेरा असा ठेवून द्या उशीरपर्यंत. नाही, आम्ही आत्ता आहे नर्सरीत. आणि नर्सरी किती मोठी आहे बघा, तुम्हाला दाखवते. सगळी फुलंच फुलं आहेत इकडे पण सगळी. आणि पावसात आत्ताच भरपूर रोपं घेऊन जातात इथली. मला पण आता कुंड्या बिंड्या बघायच्या. काय झालं, अशा ह्या कुंड्या आहेत ना हँगिंगवाल्या.
हो ना,
ही व्हाईटवाली कितीला?
अडीचशे रुपये.
अडीचशे. आणि ही ही ब्लॅकवाली
ते दीडशे पासून आहे.
रिकामी कुंडी.
रिकामी कुंडी बघावी लागेल, रिकामी कुंडी बघावं लागेल. हाय रिकामी किती पाहिजे ते?
हां, रिकामी बघा जरा आहे का. हां, एक तर पाहिजे मला आत्ता.
ते काय का बघायला लागेल. हाय का नाही.
हां, एक तरी आहे का बघा आधी, एक तरी द्या.
माड घेते सिंगापूरला, सिंगापूर लहान
मार घेता.
नव्वद रुपये
हां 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 कुठे लावताय आता?
लहान लावायला ना ते हे करणार, तो माड तर तिकडचा माड काढणार आम्ही.
हां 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 हां
मध्ये नाही, ह्याच्यामध्ये आहे. मॅडम जरा बघा जरा.
हे हो कमळ सोडतायत.
हम्म, हम्म, हम्म.
आणि ह्याच्यात पण सोडलेत ना. हे बघा, हे ब्रह्मकमळ किती मस्त वाटतंय ना हे फुल.
बोला काय पाहिजे ते?
अ?
काय बोला
ते माड बघूया बघा, दाखवा जरा जरा.
बघा जरा, जेवतं टायमिंग झालं, जेवतो
गुलाब कसे? हा, तुम्हाला जेवायचं आहे. हां हां गुलाब कसे?
हो, सत्तर रुपये पाहिजे गुलाब, सत्तर रुपये.
कुठला पण
हो हो.
वणी कडीपत्त्याचं रोप बघा तुम्हाला.
नको कढीपत्त्याचे मग लावले आणि विकत गेलं तरी भरपूर लोक मिळेल.
होय ना.
आता हा एक माल आहे सातशे रुपये आहे, पण तुम्ही जात आहे.
मिरचीची रोपं बघा ही लावलेली आहेत ना, पण पावसाने कशी झालीत बघा, त्यांची पानं गेलेली आहेत सगळ्याशी. बंगला कसला आहे त्यांचा, नर्सरीवाल्यांचं घर. हे माड बघतायत वहिनी, हे बघा हे नारळाचे सगळं रोप, हे मोठे असणार आहेत ना, एक दोन तीन वर्षाचे, हे एक वर्षाचे असे हे माड. आणि इकडं आंब्याचे देवगड हापूस फुलानी मस्तच.
बघूया, हे बघूया.
तो मॅनेजर तो काढा. हा सगळे गुलाब आहेत ना.
फुलतले ना आणि नंतर नंतर काय होता ते?
हा ते मस्त. त्याला पाणी जास्त घालायचं नाही म्हटले ना. हा वहिनीने ते झाड घेतलं. मी कुठलं घेऊ?
एक घेते मी.
हो मी पण एक घेते ना थांबल्यासारखं. शेवंती, ती लाल कलरची शेवंती काढा ही अशी, ही लालवाली दिसते ती.
हे बंद करा पहिले.
ते हो कलमाचं पांढरं आहे, गावठी पांढरं नाही असं कलम नसलेलं.
नाही नाही, तसे पांढरे नाही,
थांब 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 बघूया. गावठी नाही ना?
गावठी नाही, कलम केलेले आहे.
दुसरी पाहिजे हो अशी साधी. ही काय कलम केलेली एवढी चांगली वाढत नाही ती लगेच.
ही कलम केलेली आहे.
हे त्यांचे. हां तुमचे दहा रुपये अजून.
चला.
वहिनींचं कुंडी घेतलेलं फळ <laughs> झाड घेऊन. चला आमच्या दोघींची एक एक खरेदी झालेली आहे आणि आता आम्ही चाललो. हे घ्या तरी. <laughs> सरां सरांना देते.
तिकडे तिकडे झाडं होती, तिकडे झाडं होती,
सर आले.
जरा गेट वळून घ्या जरा.
हा घेतो. काय आहे तिकडे झाडं कसली आहेत?
तिकडे झाडं आहेत.
गेट किती जड आहे हे.
कुठलं घेतलं तरी सत्तर रुपये.
हो महाग गेली त्यांनी. हो.
काहीतरी घेऊन जाणार काय हो?